नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे सोमवार, दिनांक चार August दोन हजार पंचवीस. आपल्याकडे श्रावण सुरू आहे आणि उत्तरेकडे मात्र आणखी चार ते पाच दिवसांनी श्रावण संपेल, म्हणजे नऊ तारखेला त्यांचा श्रावण संपेल. राखी पौर्णिमेनंतर तिथं कांद्याची मागणी पुरा परत पूर्ववत होईल आणि कांद्याचे आताचे बाजारभाव आहे त्यामध्ये थोडा फरक पडू शकतो असं मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं. त्याचा प्रत्यय आता थोडा थोडा येतो आहे. आज सोमवारी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यासह अनेक बाजार समित्या अशा आहेत की तिथे कांद्याच्या बाजारमध्ये थोडेसे सकारात्मक बदल झालेले आहेत. हे बदल काय आपण बाजारभावांच्या माध्यमातून जाणून घेऊया. राज्यातही जसे बदल झाले तसे देशातही इतर ठिकाणी कांद्याचे बाजारभाव बदललेले आहेत. महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर नाशिकसह अनेक ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव जे आहे ते परत दोन हजार रुपयापर्यंत गेलेले आहेत. ते कुठे गेलेत आणि कसे बदल आहेत ते आपण बघूया. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की जे नवीन आहे त्यांनी इथं हिरव्या बटनावर क्लिक करून आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रियांना उत्तर देतच असतो. ॲग्रो शिवारने एक व्हॉट्सअप चॅनल सुरू केला आहे, त्याची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये खाली दिलेली आहे. तिथे क्लिक करून तुम्ही ताजी माहिती जे मी व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस सांगता येत नाही ती बाजारभावाची असेल किंवा काही बातम्यांची असेल ते तुम्ही तिथं जाऊन हे करू शकता. इथे चॅनलला आणखी एक जॉईन बटन आहे, तिथं जॉईन करून तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. त्याच्यामध्ये लेवल एक, लेवल दोन, गोल्ड आणि सिल्वर मेंबरशिप तुम्ही घेऊ शकता. त्याचे पण काय फायदे ते तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल. अनेक शेतकरी आता ही मेंबरशिप घेत आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांना त्या पद्धतीचा लाभ होईल. आता आपण जे महत्त्वाचा भाग बघणार आहोत की बाजारभाव कसे बदलले ते आपण बघूया. कोल्हापुरामध्ये आज किमान पाचशे, कमाल अठराशे आणि सरासरी एक हजार आहेत. अकोला बाजार समितीमध्ये सातशे, सोळाशे आणि बाराशे आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे, चौदाशे, नऊशे आहेत. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये साधारण पंधरा हजार क्विंटलची आवक झाली आहे. इथे नऊशे, सतराशे आणि तेराशे आहेत. इथे किमान बाजारभाव वधारलेले आहेत आणि जास्तीत जास्त पण मागच्या तुलनेत वधारलेले आहेत. सातारा बाजार समितीमध्ये किमान बाजारभाव वधारले आहेत एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार आणि सरासरी पंधराशे. कराड बाजार समितीमध्ये किमान बाजारभाव पंधराशे रुपयापर्यंत गेलेले आहेत हळव्या कांद्यासाठी, जास्तीत जास्त अठराशे आणि सरासरी अठराशे आहेत. नागपूर बाजार समितीत लाल कांद्याचे किमान बाजारभाव सातशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सरासरी चौदाशे पन्नास. हिंगणा बाजार समितीत लाल कांद्याला किमान बाजारभाव एक हजार, जास्तीत जास्त सतराशे आणि सरासरी चौदाशे पंच्याहत्तर.
अमरावती बाजार समितीत किमाल किमान बाजारभाव सातशे रुपयांपर्यंत गेलेले आहेत. कमाल तेवीसशे रुपये, दोन हजार तीनशे आणि सरासरी पंधराशे. इथे मी म्हणालो की दोन हजारच्या पुढे ते साधारण इथे अमरावतीमध्ये तुम्हाला दिसून येईल. पुणे बाजार समितीमध्ये किमान चारशे, जास्तीत जास्त पंधराशे आणि सरासरी नऊशे साठ रुपये. इथे थोडासा फरक पडलेला आहे. सांगली बाजार समितीमध्ये किमान पाचशे, कमाल सोळाशे पन्नास आणि सरासरी अकराशे रुपये आहेत. मोशी पुण्याच्या बाजार समितीमध्ये चारशे, चौदाशे, नऊशे बाजारभाव आहेत. वाईमध्ये एक हजार सतराशे आणि चौदाशे असे आहेत. मंगळवेढा सोलापूरमध्ये तीनशे, सोळाशे साठ आणि पंधराशे आहेत. येवला बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची दहा हजार क्विंटल आवक झाली. आज ही सकाळच्या सत्राची आणि नंतरची माहिती आहे. किमान तीनशे, जास्तीत जास्त तेराशे सव्वीस आणि सरासरी एक हजार ऐंशी रुपये. इथे थोडासा फरक पडलेला आहे. येवल्याच्या अंदरसूल बाजार समितीमध्ये किमान बाजारभाव चारशे, जास्तीत जास्त बाराशे छप्पन्न आणि सरासरी अकराशे सव्वीस रुपये असे आहेत. विंचूर म्हणजे लासलगावची विंचूर उपबाजार समिती जी आहे तिथे किमान पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे तीस आणि सरासरी तेराशे आहेत. हे बाजारभाव टिकून आहेत. मालेगावच्या मुंगसे बाजार समितीमध्ये साधारण साडे चौदा हजार क्विंटल आवक झाली आहे. किमान बाजार किमान बाजारभाव तीनशे, जास्तीत जास्त चौदाशे आणि सरासरी एक हजार पन्नास. सिन्नर बाजार समितीमध्ये तीनशे, तेराशे पंधरा, अकराशे पंच्याहत्तर. सिन्नरच्या नायगाव बाजार समितीमध्ये दोनशे, तेराशे एक्या एक्क्याऐंशी आणि बाराशे असे सरासरी दर आहेत. कळवण बाजार समितीमध्ये आज नाशिक जिल्ह्यातली सर्वाधिक आवक दिसून येते आहे आतापर्यंतची, ती आहे बावीस हजार क्विंटल. किमान बाजारभाव चारशे राहिलेले आहेत, कमाल बाजारभाव दोन हजार गेलेले आहेत आणि सरासरी बाराशे रुपयापर्यंत आहेत. कळवणला बऱ्यापैकी बाजारभाव आहेत आणि ते स्थिर आहेत. मनमाड बाजार समितीमध्ये चौदाशे क्विंटल आवक झाली आहे, चारशे, तेराशे एक आणि बाराशे असे बाजारभाव आहेत. पिंपळगाव बसवंतला अठरा हजार क्विंटल आवक झालेली आहे आज. किमान बाजारभाव चारशे, चांगल्या प्रतीचा बाजारभाव आठशे मी ग्रुपवर टाकलेला आहे, ते तुम्ही बघितलं असेल. कमाल बाजारभाव दोन हजार एक्कावन्न. इथे कमाल बाजारभाव जे एकोणावीसशे होते ते आता वाढून जवळपास शंभर सव्वाशेने वाढून दोन हजार एक्कावन्न गेलेत आणि सरासरीमध्ये सुद्धा मागच्या आठवड्याच्या तुलनेत शंभर रुपयांनी जवळपास वाढ झालेली आहे, ती आता चौदाशे आहे. मागच्या आठवड्यात व्हायचं काय, लासलगाव आणि पिंपळगाव सुरू झालं की आधीच्या आठवड्यापेक्षा पन्नास शंभरनी ते कमी जायचं किंवा शनिवारचे बाजारभाव राहायचे. याही आठवड्यात म्हणजे शनिवारच्या आधीचा जो आठवडा होता त्याही वेळेस असाच ट्रेंड होता. आता मात्र हे ट्रेंड बदललेले आहेत, हे थोडेसे स्थिर आणि थोडेसे वाढीचे ट्रेंड आहेत. विशेषतः पिंपळगावच्या बाजार समितीमध्ये ते आता चौदाशे झालेले आहेत. ठीक आहे, ही थोडीशी दिलासादायक बातमी आहे. भुसावळमध्ये आठशे, बाराशे, एक हजार आहे. दिंडोरी बाजार समितीमध्ये चांगले बाजारभाव आहे. इथे किमान नऊशे सत्तर, पंधराशे एकसष्ट आणि सरासरी तेराशे एकवीस आहे. दिंडोरी आणि वणी या ज्या बाजार समिती आहेत तिथे बऱ्यापैकी बाजारभाव मिळत असल्याचं दिसून आलं आहे मागच्याही काही दिवसामध्ये, आताही साधारण तसंच आहे. नामपूरच्या बाजारभावाबद्दल मला विचारत असेल, नामपूरला तेराशे पस्तीस हे कमाल बाजारभाव आहेत, किमान तीनशे आहेत आणि सरासरी अकराशे पन्नास असे आहेत. नामपूरच्या करंजाड बाजार समितीमध्ये तिथेही चांगली आवक झाली, जवळपास आठ हजार क्विंटलची आवक झाली आहे. तिथं किमान तीनशे, कमाल चौदाशे पासष्ट म्हणजे साधारण साडे चौदाशे आणि सरासरी बाराशे अशी झालेली आहे. मला अनेकांनी विचारलं मागच्या व्हिडिओमध्ये, बिहारमध्ये अशी कुठली बाजार समिती की जिथे अडीच हजार वगैरे अशी बा बाजारभाव आहे, ते आपण बघूया. महाराष्ट्रातले आपण बाजारभाव बघितले तो कसा वाढीचा ट्रेंड आहे. आता देशातले काही महत्त्वाच्या बाजार समित्या त्याचे बाजारभाव बघूया. आंध्र प्रदेशच्या कुर्नूलमध्ये सरासरी बाजारभाव आहे एक हजार एकोणऐंशी, जास्तीत जास्त तेराशे चाळीस, किमान पाचशे पंचेचाळीस. बिहारमधल्या बांका जिल्ह्यामधल्या बाराहात ही बाजार समिती आहे बाराहाट, जिथे मध्यम कांद्याला साधारण किमान अडीचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव मिळतोय. आता जेहानाबादमध्ये एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास असे बाजारभाव आहेत. मधुबनीमध्ये तेवीसशे, पंचवीसशे आणि चोवीसशे असे बाजारभाव आहे, इथे जास्त याच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आता गुजरातमध्ये खेडामध्ये जे बाजारभाव आहे ते सरासरी एक हजार आहेत. गुजरातच्या दाहोदमध्ये जे बाजारभाव आहे ते सरासरी अठराशे रुपये आहे. किमान बाजारभाव एक हजार, सरासरी जास्तीत जास्त दोन हजार असे गेलेले आहेत. नवसारीच्या बिलीमोरा बाजार समितीमध्ये नाशिकच्या कांद्याला आठशे एकोणावीसशे आणि चौदाशे असा बाजारभाव मिळतो आहे. पोरबंदरमध्ये सरासरी बाजारभाव बाराशे पन्नास प पोचलेले आहेत. सुरतच्या बाजारभाव बाजारामध्ये उन्हाळी कांद्याला सहाशे, दोन हजार आणि तेराशे बाजारभाव मिळतोय. इथे बाजार थोडेसे वाढल्याचं दिसून येत आहे. अंबाला म्हणजे हरियाणामध्ये सरासरी अकराशे रुपये, जास्तीत जास्त बाराशेपर्यंत आणि किमान एक हजार असे गेलेले आहेत. गुडगावमध्ये बा जे आहेत ते साधारण जे बाजारभाव आहे पंधराशे, एकोणावीसशे आणि सरासरी पंधराशे असे मिळताना दिसत आहेत. आता आपण आणखी थोडंसं बघूया. कर्नालमध्ये बाजारभाव साधारण सोळाशे रुपये, हरि